महाड तालुक्यातील वाकी येथे बीएसएनएल टेलिफोन एक्सचेंज टॉवरसाठी लावण्यात आलेल्या चाळीस हजार रुपये किमतीच्या एकूण चोवीस बॅटऱ्या कोणीतरी अज्ञात व्यक्तींनी चोरून नेले असल्याची तक्रार बीएसएनएलचे ज्युनियर इंजिनियर तुषार चौधरी यांच्या फिर्यादीनुसार महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात मंगळवार दिनांक चौदा जानेवारी रोजी दाखल करण्यात आली. अवघ्या काही तासातच बॅटरी चोरी करणाऱ्या आंतरराज्य टोळीला महाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या टीमने अटक केले. अटक केलेल्या आरोपींमध्ये बीएसएनएल कंपनीचे चार कर्मचारी सचिन काशीराम तुपट, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार शिरगाव, तालुका महाड, प्रदीप दशरथ गिरी, वय सत्तेचाळीस, राहणार दादली, तालुका महाड, प्रसाद चरणदास पाटील, वय सेहेचाळीस, राहणार दासगाव, तालुका महाड, संकेत वासुदेव पाटील, वय चौतीस, सध्या राहणार दादली, तालुका महाड, मूळ राहणार देहिंड, पोस्ट पोयनाड, तालुका अलिबाग यांच्यासह इतर तीन संशयित आरोपी इमरान सलीम मलिक, वय एकतीस, धंदा स्क्रॅप गोळा करणे, सध्या राहणार तांबट भुवन पोलादपूर, मूळ राहणार हुमायूं नगर, मेरठ, उत्तर प्रदेश, योगेश धर्मेंद्र दौंड, वय बावीस, राहणार आदर्श नगर, महाड, नईम सलीम मलिक, वय पंचवीस, सध्या राहणार तांबड भुवन पोलादपूर, मूळ राहणार जे जे कॉलनी, बवाना, नॉर्थ वेस्ट दिल्ली असे एकूण सात आरोपींना अटक केली आहे. अधिक तपास महाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार पवार करीत आहेत. जनोदयकरिता अमोलकुमार जैन, रायगड.